नमस्कार दादा, खूप दिवसांनी आलेत आज आपण इकडं.
नमस्कार. हो, आमच्या इकडं थोडं काम होतं, मैदान होतं एक दोन, म्हणून आलो होतो.
अच्छा, बरं, आज लखन कोणासोबत पळणार आहे आज आपला?
आज महबूब सोबत पळणार आहे.
मेहबूब आठ हजार एक. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, यज्ञेश नानासाहेब तरस यांचा सैतान सुद्धा आज आलेला आहे घोटावडे मैदानामध्ये. महान भारत केसरी हरण्या सुद्धा आलेला आहे मित्रांनो. महान भारत केसरी आज निसर्ग गार्डन सुंदर सोबत पळणार आहे. मित्रांनो, बिनजोडमध्ये सध्या जो नाव गाजवतोय असा मेहबूब आठ हजार एक सुद्धा आलेला आहे आज घोटावडे मैदानामध्ये. आणि नाशिक रिंगीमध्ये ज्यांनी नाव गाजवले अशा लखन सोबत आज पायरा आहे मित्रांनो. आज मेहबूब आणि लखनची जोडी पळणार आहे आज. यवतमाळकरांचा रुबाब, यवतमाळवरनं नाशिक बैल आलेला आहे रुबाब. कुठून आलेत शेट आपण?
नानोशी पनवेल.
पनवेलवरनं आलेत. काय आपल्या बैलाचं नाव काय?
भारत. भारत.
भारत, पनवेलचा भारत. कोणासोबत पळणार आहे आज?
महाराजसोबत.
महाराज.
आनंद तारेकर सर.
मित्रांनो, सेकंड काट्याचा जो बादशाह विराट एक्केचाळीस एक्केचाळीस सुद्धा आलाय आज. हनु ड्रायव्हर यांच्या आनंदासोबत पळणार आहे आज. मित्रांनो, पाडेगावचा मल्हार सुद्धा आलेला आहे. सध्या महाराष्ट्रभर नाव गाजवतोय तो. तर आज कोणासोबत पळणार आहे?
मुळशीचा रायफल दहा पंधरा.
मुळशीचा रायफल सोबत. कुठला बैल आहे दादा हा?
हा सुगाव मावळ.
मावळचा नाग्या.
हो, नाग्या.
अच्छा, आज कोणासोबत पळणार दादा?
आज तो काली सोबत पळणार आहे.
कुठला काली? हा, घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे. हो.
नमस्कार दादा, कुठनं आलायत आपण?
नमस्कार. सातारा लिंब.
ला सातारा लिंबमधनं आलेले आहेत. कोणाला घेऊन आलेत आज?
रायफल.
रायफल. कोणासोबत पळणार आज आपला रायफल?
खुटावाडीचा रावण.
खुटाळवाडीच्या रावणसोबत. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी.
कशाला मोऱ्याच्या पुरी बघायचं, एवढंच वाटतंय काही तर.
मित्रांनो, यज्ञेश नानासाहेब तरस किवळे यांचा शंकर सुद्धा आलेला आहे आज घोटावडे मैदानात.